नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बारामती झटका या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील पाणी तालुका माळश्रस येथे श्रीराम शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सोलापूर जिल्हा काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश बापू पाटील माजी पंचायत समिती सदस्य श्रीराम शिक्षण संस्थेच्या मार्गदर्शिका सौ श्रीलेखा पाटील श्रीराम शिक्षण संस्थेचे सचिव अॅडव्होकेट अभिषेक पाटील श्रीराम शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष करण पाटील यांच्यासह पाटील कुटुंबातील सर्व मान्यवरांनी माळशिरस तालुक्यातील अनेक स्थानिक नेते पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला या प्रसंगी श्रीराम शिक्षण संस्था पाणी संचालित श्रीराम महिला महाविद्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले यावेळी माढा लोकसभा मतदार संघाचे कार्यतत्पर पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी आमदार राजन पाटील आमदार गोपीचंद पडळकर आमदार सचिन कल्याण शेट्टी माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत दूत माजी आमदार रामभाऊ सातपुते भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष चेतन सिंह केदार सावंत सोलापूर जिल्हा महिला सुरजाताई बोबडे यांच्यासह तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीचे माजी सदस्य भाजप व महायुतीचे राज्य जिल्हा व तालुका पदाधिकाऱ्यांसह माळशिरस तालुक्यातील तालुका अध्यक्ष मंडळाध्यक्ष विविध गावच्या शाखांचे पदाधिकारी विविध गावचे आजी माजी सरपंच उपसरपंच सदस्य विकास सेवा संस्था दूध संस्था मजूर संस्थांचे चेअरमन व्हाईस चेअरमन समाजातील प्रतिष्ठित व्यापारी नागरिक व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते त्याचबरोबर माळशिरस तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मान्यवर व कार्यकर्ते महिला भगिनी माळशिरस तालुक्यातील नागरिक या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते स्वर्गीय माजी आमदार शामराव पाटील यांच्या कुटुंबियाच्या भाजप पक्ष प्रवेशामुळे सोलापूर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची ताकद अधिक वाढली असून येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्ष अधिक मजबूत आणि प्रभावीपणे निवडणूक लढवून निश्चितच बहुमत मिळवणार आहे असा सून उपस्थित होता या कार्यक्रमाची सुरुवात प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रचलन करून करण्यात आली तर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय गीत वंदे मातरम गीताने करण्यात आली यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान मराठा समाजाच्या वतीने मराठा क्रांती ठक मोर्चाचे राज्य समन्वयक

नरवीर राजे उमाजी नाईक या सर्व महामानवांना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी अभिवादन करतो आपल्याकडे म्हण आहे मेल्यानंतर आपण पाणी पाजतो परंतु जिवंतपणी पाणी पाजायचं म्हटलं तर आपण सहज म्हणतो तुला पाणी पाजल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं एकोणीसशे सत्याहत्तर ला मोहिते पाटलाच्या घराण्याला पाणी पाजणार जे घराण आहे ते श्यामराव बापूचं अक्क घराणं आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे याचा मनस्वी आनंद भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला आहे आणि या पक्ष प्रवेशाला मी अनेक पक्ष प्रवेश बघतो या दोन चार पाच महिन्यातले पण तीन मातभर नेते ते पण त्यांच्या गावात त्यांच्या घरी प्रवेशाला आलेले आहेत असा मी पहिला प्रवेश बघतोय आता मी रामबा सातपुते साहेबांचं भाषण ऐकलं प्रकाश बापूंच ऐकलं ते म्हणले आमच्या बावीस गावाला पाणी पाहिजे बावीस गावाला पाणी कोण देऊ शकतं देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये राधाकृष्ण विखे पाटील साहेब देऊ शकतात ते इथं उपस्थित आहेत गावातले अनेक गावचे सरपंच आले त्यामध्ये ग्रामपंचायत पाहिजे स्मशानभूमी पाहिजे गटारी पाहिजे अंगणवाडी पाहिजे जिल्हा परिषदची शाळा पाहिजे जयाभाऊ व्यासपीठावरती आले गावातले रस्ते झाल्यानंतर मेन रोडला तुम्ही आला ते सगळे हायवे पाहिजे ते छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रश्न कुठला असे तीन महाराष्ट्रातले कॅबिनेट मंत्री माननीय प्रकाश बापू श्रीलेखा वहिनी आणि त्यांच्या घरातली तरुण मुलं माननीय करण भैया अभिषेक भैया सत्यजित भैया अनिकेत भैया अशी सगळी टीम सुनील पाटील साहेब आहेत सगळी टीम यांच्या प्रवेशासाठी इथं आलेले आहेत माननीय खासदार साहेब आहेत माजी खासदार साहेब माननीय आमदार साहेब आहेत राजन पाटील साहेब आहेत आणि तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं या पाटील कुटुंबियावरती फ्रेम करणारी सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी तुम्ही इथं आलेला आहात मला खरंच या गोष्टीचं कौतुक वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन झालं आणि बाजूला प्रभू रामचंद्राचा फोटो आहे आणि यांच्या ग्रुपचं नाव आहे श्रीराम ग्रुप म्हणजे शरीरानं तिकडं होते म्हणजे मनानं इकडं होते असे अनेक काँग्रेसवाले श्रीरामाला मानणारे हे तिकडं आहे ते वाट बघताय जया भाऊचा आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा फोन कधी येतोय आणि आमचं तारीख कधी निश्चित करतायत आम्हाला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा गमजा गाळ्यामध्ये टाकायचा आहे असे अनेक लोक तिकडे आहेत म्हणजे प्रभू रामचंद्रावरती प्रचंड निष्ठा असणार हे कुटुंब आहे या तालुक्यात अत्यंत नावाजलेलं हे घर आहे निष्कलंक आहे चारित्र्य संपन्न हे घर आहे आणि या परिसरामध्ये डेव्हलपमेंट व्हावं असं या कुटुंबियानं मनापासून वाटतं म्हणून या महाराणावरती वेगवेगळ्या वे अठरा फॅकल्टी चालवणार नामांकित कॉलेज या कुटुंबियांनी काढलंय आणि आमच्या गोरगरीबाची पोरं या शाळेमध्ये शिकताय हे कमी नाही आणि म्हणून आज भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केल्यामुळं स्पीड लावलंय ला सोलापूर जिल्ह्यामध्ये भाऊ सकाळी दोन तास व्यायाम करतात आणि दिवसभर विरोधकांना उटाबाशा काढायला लावतात म्हणून त्यासाठी व्यायाम करतात की काय असा मला प्रश्न पडलाय सगळे सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांचे प्रवेश आता मित्रांनो नीट समजून घ्या अखंड जगामध्ये भारताचा दबदबा होईल असं प्रमोद महाजन साहेब भाषणामध्ये पंचवीस वर्षापूर्वी सांगायचे सा की भारत जगातली महासत्ता होणार आहे तेव्हा लोकांना वाटणार अशी कशी काय महासत्ता होईल आपण गरीब लोक आहोत आपल्याकडे अजून सोयी सुविधा नाहीत असं जे आपण भाषणात ऐकायचो पेपरला वाचायचो ते आज प्रत्यक्षात घडत आहे जगामध्ये तुम्ही फोटो फोटो सिंग आता हे व्यासपीठ आहे आपले नेते व्यासपीठावरती राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत हे सगळ्या व्यासपीठाच्या मध्यभागी आहेत म्हणजे ते आपले प्रमुख नेते आहेत आणि आपण सगळे बाजूला आहोत मनमोहन सिंगाचे फोटो बघा आता मी बोलतोय असे ते बाजूला आणि मध्ये कोणतं असायचं आणि नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाल्याच्या नंतरचे फोटो बघा नरेंद्र मोदी साहेब असतात आणि जगातल्या सगळ्या राष्ट्राचे प्रमुख पंतप्रधान हे आजूबाजून शेल्फी काढू द्या हे कमी नाही ते कुठल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पंतप्रधान नाहीत बाहेरच्या दे देशातले ते भारतीय जनता पार्टीचे विरोधक नाहीत त्यांना वाटत की जगाचं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेबच करू शकतात आणि मग भारत जर जगाचं नेतृत्व करत असेल तर हे राजकारण चुलीत घातलं पाहिजे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे हे प्रत्येक भारतीयाला वाटलं पाहिजे युक्रेनचं रशियाचं युद्ध झालं त्यांनी जगातल्या दुसऱ्या कुठल्या प्रमुखाला फोन केला नाही रशियाचे प्रमुख पण म्हणतायत की मोदी साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं युक्रेनचे प्रमुख म्हणतायत की मोदी साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं आणि हे भांडण मिटवावं हे भांडण कुठलं गावातलं नवरा बायकोच भांडण नाही आहे हे भांडण कुठलं बांध पोकरला म्हणून भांडण नाही आहे हे गावातल्या कुठल्या तरी वस्तीवरती जाणारा रस्ता अडवला म्हणून भांडण लागलं आणि मग ते कोणीतरी मिटवायला बोलवलं असं नाही आहे जगातल्या ह्या सगळ्या वेगवेगळ्या राष्ट्रांची युद्ध होत आहेत ते भांडण नरेंद्र मोदी साहेबांनी मिटवावं ते पवारांनी मिटवावं असा कुठला राष्ट्राचा प्रमुख नाही मित्रांनो हे नीटपणे तुम्ही विचार करा आता मी बोललो बोललो माझा म्हणणार नाही पण लोकांची धारणा झाली आहे तर मोठी माणसं आहेत ही कुणी मोठी माणसं नाहीत आता पवार साहेबांची राज्यसभा एप्रिल दोन हजार ला संपते आता तुम्हाला गंमत बघायला मिळणार आहे नेमका यांना कोण राज्यसभेमध्ये आणि कोण काय करतोय सगळं उघड होणार आहे हे सगळे विषय सगळे समोर येणार आहे आता इथं पाणी का नाही तिला मी आतपाडीच आहे मी दुष्काळी तालुक्यात महाराष्ट्रामध्ये आतपाडी असेल खानापूर असेल कवटे मंगाळ असेल सासगाव असेल मिरजचा पूर्व भाग असेल जत असेल सांगोला मंगळवेश गाव असतील माळशिरदची ची तुमची बावीस गावं असतील माना आहे खटाव आहे फलटण आहे कोरेगाव आहे हा इकडचा अरे या सगळ्या लोकांनी नेतृत्व या काँग्रेस राष्ट्रवादीच मांडलं का नाही तुम्हाला पाणी नेता आला जलसंबंध खात नव्हतं अर्थमंत्री खाताले खात नव्हतं केंद्राचं जल मंत्रालय नव्हतं केंद्र सरकार नव्हतं होत सगळं देण्याची भावना नव्हती परंतु हे पुण्य काम दोन हजार चौदा ला देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी हे पुण्य काम हातामध्ये घेतला दुष्काळे तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला माझी विनंती आहे या सगळ्या गोष्टीचा विचार होण्याची आवश्यकता आहे शंभर कोटी दीडशे कोटी दोनशे कोटीच्या पुढं कधी निधी आला नाही बाप्या सगळ्या मागच्या काढून बघा का एखाद्या वाचनालय पेपर भेटतील परंतु आपल्या सरकार आल्याच्या नंतर दोन हजार कोटी पाच हजार कोटी सात हजार कोटी एका वेळेस पन्नास हजार कोटी रुपये केंद्र सरकारकडून आले चौदा ते कोटीच्या काळामध्ये आज जयाभाव या स्पीठावरचे डोक्याला फेटा बांधत आहे का बांधताय की विमान ठकावच्या

बावीस गावाला तुम्ही पाणी देऊ शकत नाही अरे तुम्ही बावीस गावाला पाणी देऊ शकत नाही तेव्हा माझा नेता म्हणतोय समुद्रामध्ये वाहून जाणार पाणी मी मराठवाड्याला देणार मराठवाडा ग्रीड देवेंद्र फडणवीस साहेब आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आता ती स्कीम सुरू आहे अरे मार समुद्राला वाहून जाणारं पाणी आम्ही द्यायचा विचार करतोय हे या गावातलं पाणी त्या गावात द्यायचा विचार सदा करू शकले नाही सत्ता मिळाली ती सत्ता त्यांनी फक्त भोगली त्यांना ना तुमच पडलं आणि ज्यांच्या नेतृत्वात त्यांनी सत्ता गेली त्या बारामतीमध्ये मी आज तुमच्याशी बोलत असताना पन्नास ते सात गाव आहे की त्या गावामध्ये दरवर्षी उन्हाळ्यामध्ये टँकर द्यावा लागतो विखे पाटील साहेब तुम्हाला माझी विनंती आहे तेव्हा भावानी तुम्ही त्या बारामती तालुक्यातल्या पन्नास साठ गावांना तेवढं पाणी द्या आणि त्या लोकांच्या वरती होणारा जो अन्याय गेल्या अनेक वर्षाचा आहे

ग्रामीण भागाचं डेव्हलपमेंट करणारी खाती देवाभाऊनी यांच्याकडे दिलेली आहेत आणि नक्की देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये हे पूर्ण परिवर्तन करतील इतकी क्षमता या नेतृत्वांच्या मध्ये आहे माननीय रणजित नाईक निंबाळकर साहेब व्यासपीठावरती बोलले इथल्या लोक राजकारणावरती अरे भाजपची ज्यांनी मदत घेतली भाजपचं ज्यांनी पाठबळ घेतलं अडचणीच्या काळातून तुम्हाला बाहेर भाजपला काढलं अरे ज्यांनी भाजपला फसवला त्यांना लोकांनी घरात बसवलं शांत राहणार नाही की राहणार घरात बसून टाका ना अरे भले भले घरात बसले आणि जया एकदम असं पॉवरफुल नेता तुम्हाला देवाहुनी दिला इथं अरे कुठलंच काम तुमचं अडणार नाही सगळे दरबार बंद पडले तलाठी सुद्धा जायचं बंद करून टाकलाय ते काय बोलले नाही भीती मोठीच त्याला माहित आहे जया भाऊच्या जर कानावर गेलं तर काहीतरी उलट पालट होऊन जाईल नाहीतर तो दरबार जनता दरबार राज दरबार ते सगळं बंद करून टाकलेलं आहे आणि त्यामुळं आता प्रकाश बापूंनी प्रवेश केलेला भारती भारती आहे भारतीय जनता पार्टी मध्ये नक्की भारतीय जनता पार्टीला बळ येईल साहेब बोलले की निर्णय झाला असता तर चित्र बदललं असतं आता वेळ गेली जाऊ द्या पण इथून पुढचं चित्र बदलण्याची क्षमता ही पाटील घरामध्ये आहे आणि माझ्यावरती खूप प्रेम करणारं घर आहे विनय पाटील साहेब मी तर एकदम कार्यकर्ता होतो तेव्हा पण मला वहिनीने घरी बोलावलं होतं मी दोन हेलिकॉप्टर उतरायचं जागा कुठं नाही तर वहिनी म्हणायचं आमच्या इथं तुम्ही ग्राउंड वरती उतरलो तरी चालेल म्हणजे काही संबंध नाही कुठलं मी कुठल्या पार्टीमध्ये आणि मी सगळ्याला ठोकत राहणार तरी सुद्धा त्यांनी मला इथं त्या काळामध्ये दिलं आता तर मला सगळे बोलवतील म्हणून म्हणलं

ना ते सांगतील की नरेंद्र मोदी साहेबांचा सा ज्या दिवशी शपथविधी झाला त्या दिवशी मी दिल्लीत होतो मी टीव्हीवरती वरती बघत होतो मी त्यांना मतदान केलं होतं याच्यापेक्षा दुसरा आयुष्यात आनंद असू शकणार नाही तो आनंद घेण्याची वेळ आपल्या नसीबी आलेली आहे जे काँग्रेस मधून आज आले त्यांना एकोणतीस ला संधी मिळेल कमल चिन्हाला मतदान करायला त्यामुळे तुम्हाला सुद्धा ती संधी मिळेल पाटील खूप स्वागत करतो आणि आमचा पाठिंबा आहे जिथं कुठं आम्ही जर छोटे कार्यकर्ते आहोत जिथं कुठं त्यांना गरज पडेल तिथं आम्ही पूर्ण शक्तीनिशी त्यांच्या बाजूने उभं राहू एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र